एकंदर आपल्याला तेरा तारखेला मतदान लोकसभेकरता करायचंय आणि हे मतदान आपण आपले उमेदवार निलेश लंके तुतारी घेतलेला माणूस असलेलं चिन्ह यांना करावं ही विनंती करण्याकरता आम्ही आलेलो आहे ही निवडणूक किती महत्वाची आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही तुमच्या नगरकर्ता करता महत्वाची आहेच महाराष्ट्राकरता महत्वाची आहे आणि देशासाठी सुद्धा सगळ्यात महत्वाची निवडणूक ही आहे संपूर्ण देश एका वळणावर आलेला लक्षात ठेवा पुढच्या कालखंडामध्ये हा देश चालणार कसा या देशाची लोकशाही राहणार की नाही या देशाची जी राज्यघटना आहे जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली ती राज्यघटना राहणार की नाही हे सगळं ठरवणारी अशा प्रकारची निवडणूक या निमित्तानं घडती आहे असं म्हणण्याचं सुद्धा काही कारण आहे कशा पत्तीनं चालला देश आपला आपण पाहतो की दोन हजार चौदा साली खूप मोठाली आश्वासनं देऊन सत्तेवर आलं भाजप सत्ते आलं पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले त्यानंतर देशाच्या लोकशाहीची पूर्णपणे दिशा बदललेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे देशामध्ये दहशतवाद सुरू झालेला आहे कुणी जर वेगळं बोललं विरोधी बोललो तर तो देशद्रोही ठरायला लागलाय त्याला जेलमध्ये जावं लागतं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आज आपण पाहतो अलीकडचा कालखंड जरी घेतला तर ही निवडणूक सुरू झाली लोकसभेची निवडणूक आहे अशा वेळेस देशातले दोन मुख्यमंत्री दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल आम आदमी पार्टीचे प्रमुख काय गुन्हा केला त्यांनी या निवडणुकीच्या काळात ते जेलमध्ये आहे अजून गुन्हा सापडलेला नाही हेमंत सोरेन झारखंड चे मुख्यमंत्री एक आदिवासी मुख्यमंत्री त्यांना जेलमध्ये टाकलं गेलंय काय कारण कारण माहिती नाही हा देश चाललाय कसा ईडी कधी माहीत नव्हती ती ईडी माहिती झाली आपल्याला ईडी लावली याला आणि ईडी लावली त्याला ईडी लावली कोणला कोणी विरोधात गेला का त्याला ईडी लावली जेलमध्ये घालण्याचा कार्यक्रम चालला विरोधी पक्षातला प्रत्येकाला दहशत निर्माण करण्याचं काम चाललेलं आणि त्याचबरोबर आपण हे पाहतो की भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी म्हटले जात होत ज्यांना ते मात्र ज्यांच्यावर आरोप भ्रष्टाचाराचे झाले ते भ्रष्टाचाराचे आरोप भारतीय जनता पक्ष करीत होता ते ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर गेले किंवा भारतीय जनता पक्षात गेले तर धुळून साफ झाले धुलाई मशीन मधून त्यांना काढलं स्वच्छ झाले म्हणजे भारतीय जनता पक्षाचं धुलाई मशीन सुद्धा विशेषच यायच आपण घरातले कपडे धुतो त्याला धुलाई मशीन म्हणतो वॉशिंग मशीन म्हणतो हे दुसऱ्याचे घाण कपडे आणून धुवायचा कार्यक्रम यांचा चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतो आणि तिकडं गेलं का मात्र स्वच्छ झाले किती उदाहरणं द्यायचे असे तुम्हाला सुद्धा माहितीये पन्नास खोके पन्नास पन्नास खोके कसे गेले का गेले अजित पवार का गेले तिकडं और एक दिवस अगोदर आरोप केला होता पंतप्रधानांनी की सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा दुसऱ्या दिवशी तिकडे गेल्यावर नामानिरळ काही नाही शांतता आहे हसन रोज चौदा रेड झाल्या होत्या पंधरावी झालीच नाही भुजबळांवर आत घातलं होत त्यांना आता इडीला कोर्टामध्ये त्यांची फाईलच सापडत नाही हे कसं घडते लक्षात घ्या भारतीय जनता पक्ष कसा वागतोय हे लक्षात घ्या सगळे भ्रष्टाचारी गोळा केलेत आणि त्यांच्या माध्यमातून राज्य सरकार चाललंय केंद्र सरकार चाललंय ही परिस्थिती आहे मोदींचा कारभार कसा वेगळा सांगण्याची आवश्यकता नाही मणिपूरमध्ये जे घडलंय तिथं आदिवासी महिलांवर अत्याचार झाल्या त्यांना नागड केलं गेलं जबाब त्यांच्या पाठीमाग अत्याचार केला थार मारलं त्यांना पंतप्रधान मोदी एकही शब्द पार्लमेंटमध्ये सुद्धा बोलले नाही त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली नाही राहुल गांधी स्वतः तिथे गेले शांतता निर्माण करण्याकरता गेले सांत्वन करण्याकरता गेले ते राहुल गांधी गेले आपण पाहिलं असेल दिल्लीमध्ये आपल्या काही पहिलवान मुली त्या पहिलवान मुली आरोप करीत होत्या एका खासदाराच्या संदर्भात की त्यांनी अत्याचार केले आरोप केले त्या आंदोलनाला बसल्या तो खासदार मोकळ फिरतोय मोकळा आणि त्या पहिलवान मुलीला घसरत ओढून नेऊन जेलमध्ये आज कोडून ठेवलेला आपल्या सगळ्यांना दिसतंय आपल्याला आता बंगलोरचा सुद्धा कोण एक मुलगा तो सापडला का त्याचा प्रचार तो खासदार आता प्रचार करीत होत्या स्वतः पंतप्रधान आणि काय अत्याचार संस्कृतीचा गप्पा मारणारा भारतीय जनता पक्ष मुळात कसा आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही या सगळ्या बदलून आपल्याला सगळ्यांना दिसत आहे शेतकऱ्याचा प्रश्न मांडले प्रभाव तिथ इथे शेतकऱ्याच्या खूप अडचणी आहेत मी नाकारत नाही परंतु शहरी माणसांच्या सुद्धा खूप अडचणी केलेल्या आहेत महागाईमुळे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही तीनशे चारशे रुपये असलेलं सिलेंडर अतरा अकराशे बाराशे रुपयाला मिळून ठेवलंय हा सुद्धा भारतीय जनता पक्षामुळे त्यांनी म्हटलं तो महागाई कमी करू महागाई कमी केली नाही महागाई वाढवण्याचं काम केलं आणि म्हणून आपण पाहतो केंद्रामध्ये प्रचंड नाराजी आहे केंद्राबद्दल मोदींबद्दल प्रचंड नाराजी देशामध्ये आहे राज्याबद्दल प्रचंड नाराजी या सरकारबद्दल लोकांमध्ये आहे आणि आता ज्या तेरा जागांच्या निवडणुका झाल्या महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्रामधल्या तेरा लोकसभेच्या निवडणुका झाल्या एखादी कदाचित निवडून नी येईल एखादी क्वचित भाजपची नी निवडून येईल बाकी सगळ्या ये आहे एवढं तुम्हाला सांगतो हे वातावरण आपाप तयार झालं नाही लोकांना भारतीय जनता पक्षाचा आणि मोदींचा खरा चेहरा कळालेला आहे आणि म्हणून मोदींचं नाव सांगून मत मागता तुम्ही त्यांनाच कंटाळलेत लोक तेच नको त्यांना ते सुद्धा नको आता अशी परिस्थिती झालेली आहे ही वस्तुस्थिती आहे इथे उमेदवार उभे आहेत दोन उमेदवार एक आहे धनदांडगा प्रचंड आर्थिक ताकद त्यांच्याकडे आहे आर्थिक सत्ता त्यांच्याकडे आहे राजकीय सत्ता त्यांच्याकडे आहे दबाव तबाव तंत्र केलं जातं यंत्रणा म्हणतात शेकडो माणसांची यंत्रणा आहे त्याच्यातून माणसर्व दबाव करण्याचा प्रयत्न करतायत परंतु एक प्रश्न मी सरळ विचारील तुम्हाला पाच वर्ष सत्ता दिली खासदार म्हणून पाच वर्ष या दक्षिण नगरचं काम तुम्ही करीत होते नेमकं दक्षिण नगरच्या सर्वसामान्य जनतेचं कोणतं काम तुम्ही केलं असं एक उदाहरण सुद्धा ते देऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे ना तुम्ही इथल्या लोकांचे काम केले ना तुम्ही दिल्लीमध्ये कुठं दिसले तुमची इंग्रजी फार चांगली म्हणतात अरे तुमचं भाषण तर दाखवा लोकसभेतलं एखादं ना लोकसभेमध्ये काही काम केलं ना जनसामान्याचे प्रश्न मांडले ना नागरिकांचे प्रश्न मांडले नगर शहराच्या एमआयडीसीचे प्रश्न मांडले त्यांनी कोणतेही शेतकऱ्याचे प्रश्न मांडले नाही कामगारांचे प्रश्न मांडले नाही यांना खासदार की पाहिजे मजा हजा करायला खासदार की पाहिजे मोठ्यापणाकरता खासदार की पाहिजे तुमच्याकरता खासदार की त्यांना नको आहे ही वस्तुस्थिती आहे आणि दुसरं या खासदाराच्या विरुद्ध उभं राहिलेला आमचा निलेश लंके मी पाहिले त्यांना मी पाठिंबा देतो याचा अर्थ काही कसा कारण त्याला मी पाहिले आमदार म्हणून खरं जे आमदार मी स, मी सगळ्यात जास्त वेळा निवडून आलेला ना आमदार आहे महाराष्ट्रातला हे खरं आहे पण निलेश लंकेलला सांगेल की तुमची इतकी लोकप्रियता आम्हाला नाही मिळवता <laughs> अरे तुम्ही पहा सोडाच नगर सगळ्या नगर दक्षिण मध्ये काय लोकप्रियता मिळवली कशी मिळाली मला कळत नाही आता तुम्ही उमेदवार झाले लोक रात्री रात्री पहाटे चार चार पर्यंत जागेत हजारो लोक जागेत सगळं गाव जमा झालेलं वाट पाहते तुमची अजून तुमच्या घरात का का जागेत तुम्हाला सांगतो याचं कारण एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला असा तरुण कर्तृत्वांनी निघाला आमदार झाला आणि आमदार झाल्यानंतर साडेचार वर्षाचा एकही दिवस वाया घातला नाही तो पूर्णपणे लोकसेवेकरता घातला म्हणून लोक त्यांच्या पाठीशी लोकपाठीशी याचा करता की प्रत्येक दिवस दिवसाचा प्रत्येक तास मिनिट लोकांकरता घालणारा असा तरुण जो गरीब कुटुंबातला आहे असा म्हणजे निलेश लंके आणि म्हणून तुम्हाला लोकांनी डोक्यावर घेतलेला आहे आपल्याला एक सांगतो मी ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निलेश लंके पक्ष असेल त्यांना आमची आघाडी असेल इंडिया अलायन्स आहे त्यांच्या बरोबर परंतु त्यापेक्षा तुमचे जनतेचे उमेदवार कोण असा प्रश्न विचारला तर तुम्ही सण सांगितलं की निलेश लंके आणि तुतारी वाजवणारा माणूस हा आमचा उमेदवार आहे हे सगळ्या जनतेने सांगितलं पाहिजे कारण लढाई एका मोठ्या विरुद्ध छोटा गडी करतोय एका धनदांडग्या विरुद्ध असा गरीब कुटुंबातला मुलगा करतोय सत्ताधारी ज्याच्या का केंद्राची सत्ता राज्याची सत्ता असताना पुढे कोणती सत्ता नसणारा गडी उभा राहिलेला ठामपणे पाय रोवून उभा राहिलेला आहे त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी तुम्ही लक्षात ठेवा असं समजलं पाहिजे की हा आपल्या कुटुंबातला मुलगा आहे हा आपल्या कुटुंबातला भाऊ आहे आपला भाऊ आहे पैसे नाही काही नाही परंतु राबणार आहे कुटुंबाकरता कष्ट करणार आहे आणि आपल्या पोराला खासदार करायचं आपल्या भावाला खासदार करायचं हा विषय घेऊन तुम्ही सगळ्यांनी हा विचार घेऊन तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे आणि प्रचंड मतदान केलं पाहिजे आणि मोठा मताधिक्यानं दिल्लीला लंके यांना पाठवलं हो पाहिजे मी आपल्याला विश्वास एक गोष्टीचा देतो निलेश लंकेला साडेचार वर्ष मी पाहतो आहे साडेचार वर्षामध्ये जनतेच्या प्रश्नामध्ये अत्यंत लक्ष घालणारा अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आहे ते अक्षरशः मनापासून झटणारा माणूस त्याच्यामध्ये तुमच्या नगर शहरामध्ये खूप प्रश्न हे मला माहिती नगर शहराचे प्रश्न खूप अडचणी तुमच्या पुढे आहेत निलेश लंके एमआयडीसी चा प्रश्न सोडवण्याकरता आणि तिथं रोजगार निर्माण करण्याकरता भक्कम तुमच्या पाठीशी राहील याची विश्वास तुम्हाला देतो तु। तुमच्या सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याकरता तुमच्या शहराचे प्रश्न सोडवण्याकरता तुमच्या पाण्याचे प्रश्न सोडवण्याकरता तुमच्या रस्त्याचे प्रश्न सोडवण्याकरता तुमच्या ज्या ज्या योजना असतील त्यामध्ये लंकेंना दिल्लीमध्ये पाठवा नाही इंग्रजी येत खरे पण इंग्रजी येत नसताना सुद्धा कसा चमत्कार घडवू शकतो हे तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही आणि या सगळ्या प्रश्नामध्ये सोडवण्याकरता आम्ही सगळे भक्कमपणे आदरणीय पवार साहेब असतील आमची आघाडी असेल इंडिया अलायन्स असेल हे सगळे तुमच्या रोजगारा रोजगाराच्या मुलांच्या रोजगाराचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे महागाईचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे ते सोडवण्याकरता लंकेजे जे, जे प्रयत्न करतील खासदार म्हणून त्याच्या पाठी त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी ही आम्ही या निमित्तानं घेतो आहोत आपण सगळ्यांना विनंती करील की अजूनही जो एक दोन चांगले वक्ते बोलणारे पुढे त्यांना यायचंय परंतु आपण सगळ्यांनी तेरा तारखेला मतदान झालं पाहिजे निलेश लंके यांना झालं पाहिजे याची पूर्णपणे काळजी घ्या लक्षात ठेवा तुतारी वाजवणारा माणूस नंतर बराच खोडसाळपणा झाला परंतु काही लक्षात ठेवा दोन नंबरचं चिन्ह आहे दोन नंबरला दोन नंबरला म्हणजे असं असं केलं ओळखायचं दोन नंबरचं चिन्ह सगळ्यांनी चांगलं मतदान हे करा आणि पुन्हा एकदा चार जूनला जल्लोष करण्याकरता सगळ्यांनी एकत्र या एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपव